नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या दिवशी आपण महत्वाचे दिवस पाहणार आहोत 2024 या वर्षातील, जानेवारी महिन्यापासून ते जून महिन्यापर्यंत. आणि महत्वाच्या दिवसांवरती एखादा तरी प्रश्न परीक्षेला विचारला जातो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आपण इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा करणार आहोत. हातचे 2 मार्क्स तुम्ही घालवू नका, ठीक आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आपला पहिला महत्वाचा दिवस आहे 1 जानेवारी. 1 जानेवारीला जागतिक कुटुंब दिन येतो आणि DRDO स्थापना दिवस. DRDO चा फुल फॉर्म आहे Defence Research and Development Organisation. नंतर येतो 2 जानेवारी. जे पोलीस भरतीचा अभ्यास करतात किंवा स्पर्धा परीक्षा, कोणतीही स्पर्धा परीक्षा येतो त्यांचा अभ्यास करतात, त्यांना हा महत्वाचा दिवस आहे. 2 जानेवारीला येतो महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. त्याच्यानंतर येतं 3 जानेवारी. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती येते, कारण आपण महाराष्ट्रामध्ये 3 जानेवारीला बालिका दिन असं साजरा करतो, ठीक आहे. पुढचा महत्वाचा दिवस आहे 4 जानेवारी. 4 जानेवारीला जागतिक ब्रेल दिन येतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 6 जानेवारी. जागतिक युद्धातील अनाथ दिन असतो 6 जानेवारीला आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस आहे आणि तोच आपण महाराष्ट्रामध्ये 6 जानेवारी पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 8 जानेवारी. 8 जानेवारीला पृथ्वी भ्रमण दिन येतो. त्यानंतर येतो 9 जानेवारी, प्रवासी भारतीय दिन आपण साजरा करतो. महत्वाचा दिवस आहे. प्रवासी भारतीय दिन कोणत्या दिवशी येतो हा प्रश्न परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. ज्यांना कोणाला उत्तर माहित नसेल त्यांनी लगेच इथला इथे तो पाठ करून घ्यायचा आहे. 10 जानेवारी. 10 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस आपण साजरा करतो. हा प्रश्न सुद्धा परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे की जागतिक हिंदी दिवस आपण कधी साजरा करतो, तो उत्तर आहे 10 जानेवारी. त्यानंतर येतो महत्वाचा दिवस आहे 11 जानेवारी. राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिन येतो आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी असते 11 जानेवारीला. पुढचा महत्वाचा दिवस आहे 12 जानेवारी. 12 जानेवारी परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. राष्ट्रीय युवक दिवस येतो, कारण त्या दिवशी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस असतो तो, ठीक आहे. आता 11 आणि 17 जानेवारी म्हणजे 11 ते 17 जानेवारी हा तो सप्ताह आहे एक, तो म्हणजे रस्ता सुरक्षा सप्ताह. पुढचे दोन्ही दिवस आपले महत्वाचे आहेत. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिन येतो, परीक्षेला परीक्षण वारंवार विचारला गेलेला आहे 15 जानेवारी वरती. आणि दुसरा महत्वाचा दिवस म्हणजे राज्य क्रीडा दिन, महाराष्ट्र राज्याचा क्रीडा दिन येतो, कारण त्या दिवशी खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस असतो. त्यानंतर येतो 16 जानेवारी. 16 जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन असतो, ठीक आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे ते. पुढचा महत्वाचा दिवस आहे 19 जानेवारी, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल दिन येतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 23 जानेवारी, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती असते 23 जानेवारीला, म्हणजे जन्मदिवस असतो त्यांचा. महत्वाचा दिवस आहे 24 जानेवारी, राष्ट्रीय बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर दोन्ही दिवस आहेत ते महत्वाचे आहेत, म्हणजे 25 जानेवारी राष्ट्रीय पर्यटन दिन आणि राष्ट्रीय मतदार दिन आपण साजरा करतो.
26 जानेवारीला आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन असतो आणि प्रजासत्ताक दिन. सर्व दिवस महत्वाचे आहेत मुलांनो, आजचे एक मार्क्स घालू नका. दिवसवरती तुम्हाला प्रश्न परीक्षेला विचारला जातोच आणि सर्व महत्वाचे दिवस आहेत, तुम्ही ते व्यवस्थित बायहार्ट करायचे आहेत. आता वळूयात पुढच्या दिवसाकडे. पुढचा महत्वाचा दिवस आहे 27 जानेवारी. 27 जानेवारीला नॅशनल जिओग्राफिक दिवस येतो आणि होलोकॉस्ट मधील बळींच्या स्मरणार्थ आंतरराष्ट्रीय स्मरण दिन असतो. त्यानंतर येतो 28 जानेवारी, माहिती गोपनीयता दिन आणि भारतीय वृत्तपत्र दिन असतो 28 जानेवारीला. जानेवारी महिन्यातला शेवटचा दिवस आहे 30 जानेवारी. जागतिक कुष्ठरोग दिन असतो 30 जानेवारीला आणि शहीद दिन असतो, कारण महात्मा गांधीजी यांची पुण्यतिथी असते 30 जानेवारीला. तर हे दोन्ही दिवस तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. आता वळूयात पुढच्या महिन्याकडे, म्हणजे फेब्रुवारी महिना. 1 फेब्रुवारीला येतो भारतीय तटरक्षक दिन. नंतर 2 फेब्रुवारीला आपण साजरा करतो जागतिक पाणथळ दिन. जागतिक कर्करोग दिन असतो 4 फेब्रुवारीला आणि सुरक्षित इंटरनेट दिन असतो 6 फेब्रुवारीला. 10 फेब्रुवारीला येतो राष्ट्रीय जंत निर्मूलन दिन. 11 फेब्रुवारीला विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिन असतो. 12 फेब्रुवारीला आपण आंतरराष्ट्रीय डार्विन दिन साजरा करतो आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस सुद्धा 12 फेब्रुवारीला येतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 13 फेब्रुवारी. 13 फेब्रुवारीला जागतिक रेडिओ दिन असतो आणि राष्ट्रीय महिला दिन असतो. 19 फेब्रुवारीला येते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सगळ्यांना हे माहीतच असलं पाहिजे, खूप महत्वाचा दिवस असतो तो. 20 फेब्रुवारीला येतो जागतिक सामाजिक न्याय दिन. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन आपण साजरा करतो 21 फेब्रुवारीला आणि जागतिक स्काउट दिन साजरा करतो आपण 22 फेब्रुवारीला. महत्वाचा दिवस आहे 23 फेब्रुवारी. जागतिक शांतता आणि समज दिन येतो आणि केंद्रीय उत्पादन शुल्क दिन येतो 24 फेब्रुवारीला. महत्वाचा दिवस आहे, लक्षात ठेवायचा आहे. 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन येतो. सगळ्यांना याचं उत्तर माहीतच पाहिजे की मराठी भाषा गौरव दिन कोणत्या दिवशी येतो, तर 27 फेब्रुवारी. ठीक आहे. तसेच 27 फेब्रुवारीला जागतिक NGO दिन येतो आणि राष्ट्रीय प्रथिन दिन सुद्धा येतो. 28 फेब्रुवारी हा सुद्धा महत्वाचा दिवस आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन येतो. याच्यावरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहे की राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी येतो, उत्तर आहे 28 फेब्रुवारी. आता फेब्रुवारी महिन्यातला शेवटचा दिवस आहे 29 फेब्रुवारी. दुर्मिळ रोग दिन असतो 29 फेब्रुवारीला. आता पुढचा महिना सुरू करूयात, मार्च महिना. 1 मार्चला 2 दिवस येतात, महत्वाचे आहेत. जागतिक नागरिक संरक्षण दिन आणि शून्य भेदभाव दिन येतो 1 मार्चला. 3 मार्च जागतिक वन्यजीव दिन येतो आणि जागतिक श्रवण दिन आपण 3 मार्चला सेलिब्रेट करतो. 4 मार्चला येतो जागतिक लैंगिक शोषणाविरुद्ध दिन आणि राष्ट्रीय सुरक्षा दिन. 7 मार्च जनऔषधी दिन येतो. 8 मार्च अतिशय महत्वाचा दिवस आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन येतो 8 मार्चला. यावरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत.
9 मार्च जागतिक किडनी दिन असतो. 13 मार्च धूम्रपान विरोधी दिन असतो 13 मार्चला. पुढचा महत्वाचा दिवस आहे 14 मार्च, जागतिक गणित दिन येतो 14 मार्चला. ज्यांचा मॅथ्स म्हणजे गणिताविषयी फेवरेट आहे त्यांना हा दिवस माहित असणं जरुरी आहे. पुढचा दिवस आहे 15 मार्च, जागतिक ग्राहक हक्क दिन येतो 15 मार्चला. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस येतो. 20 मार्चला दोन महत्वाचे दिवस आहे, आंतरराष्ट्रीय आनंद दिन आणि जागतिक चिमणी दिन. ठीक आहे, आता पुढच्या दिवसाकडे वळूयात आपण. 21 मार्चला चार महत्वाचे दिवस आहेत. पहिला म्हणजे जागतिक डाऊन सिंड्रोम दिन, दुसरा जागतिक कविता दिन, जागतिक वन दिन असतो आणि आंतरराष्ट्रीय वांशिक भेदभाव निर्मूलन दिन असतो 21 मार्चला. 22 मार्च अतिशय महत्वाचा दिवस आहे, जागतिक जल दिन. पाणी आणि वीज कधीही वाया घालू नये असं आपल्याला शाळेमध्ये शिकवलेलं असतं. आपण चांगले शिकलेले आहोत तर आपण हे पालन केलं पाहिजे की पाणी आणि वीज आपण आणि अन्न सुद्धा वाया नाही घालवलं पाहिजे आपण. ठीक आहे. पुढचा महत्वाचा दिवस आहे 23 मार्च, जागतिक हवामान दिन येतो. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिन असतो 24 मार्चला. पुढचा दिवस अतिशय महत्वाचा दिवस आहे 27 मार्च, जागतिक रंगभूमी दिन येतो 27 मार्चला. पुढचा महिना चालू करूयात आता एप्रिल महिना. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. 2 एप्रिल जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस असतो आणि आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिन असतो 2 एप्रिलला. 4 एप्रिल पण महत्वाचा दिवस आहे, खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस असतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 5 एप्रिल. 5 एप्रिलला राष्ट्रीय सागरी दिवस येतो आणि जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिलला येतो. जागतिक आरोग्य दिनावरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत, तो 7 एप्रिलला येतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढचा महत्वाचा दिवस आहे 11 एप्रिल. 11 एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असते आणि जागतिक पार्किन्सन्स दिवस सुद्धा असतो. त्यानंतर येतं जालियनवाला बाग स्मृती दिन, जे 13 एप्रिलला येतं. पुढचा महत्वाचा दिवस आहे 14 एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते 14 एप्रिलला. त्यानंतर राष्ट्रीय अग्निशमन सेवा दिवस सुद्धा 14 एप्रिललाच असतो. जागतिक कला दिन आपण सेलिब्रेट करतो म्हणजे साजरा करतो 15 एप्रिलला. पुढचा दिवस आहे 16 एप्रिल, जागतिक ध्वनी दिन असतो 16 एप्रिलला आणि जागतिक वारसा दिन असतो 18 एप्रिलला. 21 एप्रिल आणि 22 एप्रिल पाहूयात आता. 21 एप्रिलला येतो राष्ट्रीय नागरी सेवा दिन, लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेला प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. आणि 22 एप्रिलला आपण साजरा करतो जागतिक पृथ्वी दिन किंवा वसुंधरा दिन केव्हा येतो असं सुद्धा तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतो. तर उत्तर आहे 22 एप्रिल. चा महत्वाचा दिवस आहे 23 एप्रिल, जागतिक पुस्तक दिन कोणत्या दिवशी येतो? तर उत्तर आहे 23 एप्रिल. इंग्रजी भाषा दिवस सुद्धा 23 एप्रिललाच येतो. आणि 24 एप्रिल आता आपण पाहणार आहोत, महत्वाचा दिवस आहे, परीक्षेला वारंवार प्रश्न विचारला गेलेला आहे की भारतीय पंचायती राज दिन कोणत्या दिवशी येतो? तर उत्तर आहे 24 एप्रिल. पुढचा दिवस आहे 25 एप्रिल, जागतिक मलेरिया दिन येतो 25 एप्रिलला. त्यानंतर 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिन येतो 26 एप्रिलला.
पुढचा महत्वाचा दिवस पाहूयात 29 एप्रिल, आंतरराष्ट्रीय नृत्य दिन येतो 29 एप्रिलला. आणि आता पुढचा महिना येतोय मे महिना. महत्वाचे दिवस आहेत मे महिन्यामध्ये. पहिला आहे 1 मे, महाराष्ट्र राज्य दिवस येतो, सगळ्यांनाच माहित आहे. गुजरात राज्य दिवस येतो, तो सुद्धा 1 मेलाच येतो. आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सुद्धा 1 मेला येतो. तीनही दिवस महत्वाचे आहेत, परीक्षेला वारंवार प्रश्न विचारला गेलेला आहे. आंतरराष्ट्रीय कामगार दिवस कोणत्या दिवशी येतो? तो उत्तर आहे 1 मे. पुढचा महत्वाचा दिवस आहे 3 मे, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन येतो 3 मेला. त्यानंतर येतो 4 मे, कोळसा खाण कामगार दिवस आपण 4 मेला येतो. पुढचा दिवस आहे 7 मे, जागतिक अथलेटिक दिन असतो 7 मेला आणि जागतिक दमा दिवस असतो, तो पण लक्षात ठेवायचा आहे. मे महिन्यातला पहिला मंगळवार असतो, तेव्हाच आपण जागतिक दमा दिवस असतो. ठीक आहे. त्यानंतर आहे 8 मे, जागतिक रेड क्रॉस दिन कोणत्या दिवशी येतो? तर 8 मेला. परीक्षेला प्रश्न विचारला गेलेला आहे. पुढचा महत्वाचा दिवस आहे 11 मे, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस येतो 11 मेला. त्यानंतर आहे 12 मे, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस असतो 12 मेला. आता 15 मे आणि 16 मेला पाहूयात कोणते दिवस येतात ते. 15 मेला असतो आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन आणि 16 मेला राष्ट्रीय डेंग्यू दिन आणि जागतिक कृषी पर्यटन दिन असतो 16 मेला. पुढचा महत्वाचा दिवस आहे 17 मे, जागतिक दूरसंचार दिन असतो आणि जागतिक उच्च रक्तदाब दिन असतो 17 मेला. 18 मेला सुद्धा दोन महत्वाचे दिवस येतात, जागतिक एड्स लस दिन येतो आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन 18 मेला असतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 20 मे, जागतिक मधमाशी दिवस असतो. 21 मेला राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन येतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 22 मे, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन असतो. परीक्षेला प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे 22 मे वरती. ठीक आहे. आणि 23 मेला येतो जागतिक कासव दिन. पुढचा महत्वाचा दिवस आहे 25 मे. 25 मेला जागतिक थायरॉइड दिवस येतो आणि जागतिक भूक दिन येतो 28 मेला. नंतर मे महिन्यातला शेवटचा दिवस आहे 31 मे. 31 मेला येतो जागतिक तंबाखू विरोधी दिन आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती सुद्धा 31 मेला येते. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, परीक्षेला काही हातचे मार्क्स असतात जे तुम्हाला घालवायचे नाही आहेत. म्हणजेच आज आपण पाहत आहोत महत्वाचे दिवस, त्याच्यावरती परीक्षेला एक प्रश्न तरी विचारला जातो, म्हणजे तुमचा एक मार्क हातचा होतो. त्याचप्रमाणे महत्वाची योजना, महत्वाचे पुरस्कार, महत्वाच्या ट्रॉफीज की कोणी कोणती ट्रॉफी जिंकलेली आहे, महत्वाची पुस्तके की कोणी कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे, यावरती परीक्षेला एखादा प्रश्न विचारला जातो. तसेच महत्वाच्या नियुक्त्या, तर हे जे टॉपिक आहे ते तुम्हाला बायहार्ट करायचेच आहेत. अगोदर तुम्ही जे हातचे मार्क्स आहेत ते टॉपिक करा, नंतर तुम्ही इतर अभ्यास करायला जा. कारण काय होतं, कधी कधी कट ऑफ जो लागतो तो हातचे मार्क्सने तुम्ही घालवला नाही पाहिजे, कारण एक मार्क्सने दोन मार्क्सने सुद्धा आपण पाठीमागे राहतो आणि दुसऱ्या मुलांचं सिलेक्शन होऊन जातो. म्हणून आज आपण महत्वाचा दिवस जानेवारी महिन्यापासून ते जून महिन्यापर्यंत घेतलेला आहे. तसेच महत्वाच्या योजना आपण पाहणार आहोत, महत्वाचे पुरस्कार पाहणार आहोत, महत्वाची पुस्तके पाहणार आहोत, तर हे जे काही हातचे मार्क्स आहेत, 1 किंवा 2 मार्क्स, 3 मार्क्स, 4 मार्क्स, काही कितीही असू दे, ते तुम्हाला घालवायचे नाही आहेत. याने तुम्ही कट ऑफला पार करू शकतात. ठीक आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आवडला तुम्हाला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ठीक आहे, आता पुढच्या महत्वाच्या दिवसाकडे आपण वळूयात. आता जून महिन्यातील महत्वाचे दिवस पाहूयात. 1 जूनला येतो जागतिक दूध दिवस आणि जागतिक पालक दिवस. पुढचा दिवस आहे 2 जून. 2 जूनला तेलंगणा राज्याची निर्मिती झाली होती, म्हणून 2 जूनला तेलंगणा दिवस असतो. पुढचा दिवस आहे 3 जून, जागतिक सायकल दिन येतो 3 जूनला. त्यानंतर येतो 5 जून, महत्वाचा दिवस आहे कारण जागतिक पर्यावरण दिन असतो 5 जूनला. परीक्षेला प्रश्न विचारतात यावरती. त्यानंतर येतो 6 जून, जागतिक कीटक दिन येतो 6 जूनला. पुढचा महत्वाचा दिवस आहे 7 जून, जागतिक अन्न सुरक्षा दिन असतो 7 जूनला. त्यानंतर 8 जूनला 2 महत्वाचे दिवस आहेत, जागतिक महासागर दिन आणि जागतिक ब्रेन ट्यूमर दिन असतो 8 जूनला. त्यानंतर येतो 12 जून. 12 जूनला जागतिक बालमजुरी विरुद्ध दिन असतो. 14 जूनला जागतिक रक्तदाता दिन असतो. पुढचा महत्वाचा दिवस आहे 15 जून, जागतिक वारा दिन असतो आणि जागतिक वृद्ध अत्याचार जागरूकता दिन असतो 15 जूनला. 17 जूनला एक महत्वाचा दिवस आहे, जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळ विरोधी दिन. पुढचा महत्वाचा दिवस आहे 18 जून. 18 जूनला आंतरराष्ट्रीय सहल दिन असतो आणि जागतिक शाश्वत आहारशास्त्र दिन सुद्धा असतो. 20 जूनला जागतिक निर्वासित दिन असतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 21 जूनला 3 महत्वाचे दिवस येतात, जागतिक योग दिन, जागतिक संगीत दिन आणि जागतिक पर्जन्यवन दिन. 23 जूनला सुद्धा महत्वाचे दिवस आहेत. पहिला म्हणजे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन. परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कोणत्या दिवशी येते, तो उत्तर आहे 23 जून. आणि दुसरा म्हणजे आंतरराष्ट्रीय विधवा दिन. आता 26 जून महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. सामाजिक न्याय दिन आपण महाराष्ट्रामध्ये साजरा करतो कारण छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस असतो 26 जूनला. आणि दुसरा महत्वाचा दिवस म्हणजे अंमली पदार्थांचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिन येतो 26 जूनला. आता 29 जून आणि 30 जून. 29 जूनला महत्वाचा दिवस आहे, राष्ट्रीय सांख्यिकी दिन येतो 29 जूनला आणि 30 जूनला येतो जागतिक लघुग्रह दिन. मित्रांनो, आता आपण जानेवारी महिन्यापासून ते जून महिन्यापर्यंत 2024 या वर्षातील महत्वाचे असे दिवस पाहिलेले आहेत. आता आपण इंग्रजी या विषयाची रिव्हिजन करणार आहोत. इंग्रजी या विषयामध्ये तुम्हाला स्पेलिंग एरर विचारलं जातं आणि समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारले जातात. तर व्हिडिओच्या शेवटी आपण महत्वाचे असे शब्द पाहणार आहोत ज्याला इंग्रजी आणि मराठीतून काय बोलतात हे तुम्हाला कळणार आहे.
व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. इंग्रजी या विषयाचा तुम्हाला परीक्षेला नक्की फायदा होणार आहे, तसेच तुमच्या ज्ञानामध्ये अजून भर पडणार आहे, कारण परीक्षेला सध्या पॅसेज देतात इंग्रजीचा आणि तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारले जातात. पण कधी कधी काय होतं, आपल्याला शब्दांचा अर्थ माहीत नसतो, तर आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दांची उत्तरं देऊ नाही शकत. तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी इंग्रजीची रिव्हिजन घेतलेली आहे, त्यानेच तुम्हाला नवीन नवीन शब्द कळणार आहेत की एखादा मराठी शब्द असेल तर त्याला इंग्लिशमधून काय बोलतात. म्हणजे तुम्हाला मी उदाहरण देते, पाणथळला इंग्रजीमधून वेटलँड बोलतात, तटरक्षक म्हणजे कोस्ट गार्ड असं बोलतो आपण, न्याय म्हणजे जस्टिस, सामाजिक म्हणजे सोशल. असे काही शब्द आहेत जे तुम्हाला किंवा काही मुलांना माहीत नसतील, काहींना माहीत सुद्धा असतील किंवा काहींना माहीत सुद्धा नसतील. तर तुमचे हे जे शब्द आहेत, जे रोजच्या व्यवहारातले शब्द आहेत, तुम्हाला कळणार आहेत की याला मराठीतून आणि इंग्रजीमधून काय बोलतात. आणि उद्या एखाद्या उच्च पदावरती तुम्हाला जॉब मिळाला, तुमचं सिलेक्शन झालं, तर तुम्हाला एखादं लेटर आलं, ते तुम्हाला मराठीतून ट्रान्सलेट करायचं असेल किंवा इंग्रजीमधून ट्रान्सलेट करायचं असेल, तर शब्द तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पटकन ते काम सुद्धा करू शकतात आणि तुमच्या ज्ञानामध्ये इंग्रजी या विषयाची सुद्धा भर पडत जाणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही ते मिस नाही करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूयात आता आपल्या इंग्रजी विषयाच्या रिव्हिजनला. आपला पहिला शब्द आहे पाणथळ. पाणथळला इंग्रजीमधून वेटलँड बोलतात. तटरक्षक म्हणजे कोस्ट गार्ड, कर्करोग म्हणजे कॅन्सर, सामाजिकला सोशल बोलतो आपण, न्याय म्हणजे जस्टिस, मातृभाषेला इंग्रजीमधून मदर लँग्वेज बोलतात किंवा मदर टंग बोलतो आपण, आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनल, विज्ञानला सायन्स बोलतो आपण, जंतनाशक म्हणजे डिवॉर्मिंग, उत्पादकता म्हणजे प्रोडक्टिव्हिटी, वैश्विकला इंग्रजीमधून ग्लोबल बोलतात, पालक म्हणजे पॅरेंट्स, पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट, महासागर म्हणजे ओशियन, सुरक्षा म्हणजे सेफ्टी, रक्तदाता म्हणजे ब्लड डोनर, पवन म्हणजे वारा आपण बोलतो त्यालाच इंग्रजीमधून विंड बोलतात, निर्वासित म्हणजे रेफ्युजी. रेफ्युजीची स्पेलिंग नीट बघून घ्या, इंग्रजी विषयामध्ये स्पेलिंग एरर मध्ये विचारली जाते. ज्येष्ठ नागरिक म्हणजे सिनियर सिटीजन, विधवा म्हणजे विडो, लघुग्रह म्हणजे ॲस्टेरॉइड, सहल म्हणजे पिकनिक, आहारशास्त्र म्हणजे गॅस्ट्रोनॉमी, शाश्वत म्हणजे सस्टेनेबल, लोकसेवा म्हणजे पब्लिक सर्व्हिस, दुष्काळला ड्रॉट बोलतो आपण, वाळवंटीकरण म्हणजे डेझर्टिफिकेशन, कामगार म्हणजे लेबर, तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी, दमा म्हणजे अस्थमा, खाणला इंग्रजीमधून माइन बोलतात, परिचारिका म्हणजे नर्स, दूरसंचार म्हणजे टेलिकम्युनिकेशन, संग्रहालय म्हणजे म्युझियम, सशस्त्र म्हणजे आर्म्ड, रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर, तंबाखू म्हणजे टोबॅको, जैविक म्हणजे बायो, विविधता म्हणजे डायव्हर्सिटी, म्हणजे जैविक विविधता म्हणजे बायोडायव्हर्सिटी आपण बोलणार, बौद्धिक मालमत्ता म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. इंटेलेक्च्युअलची स्पेलिंग नीट बघून घ्या, स्पेलिंग एरर मध्ये विचारतात. नृत्य म्हणजे डान्स सगळ्यांना माहित आहे, कला म्हणजे आर्ट हे सुद्धा सर्वांना माहित आहे, अंधत्व म्हणजे ब्लाइंडनेस, वारसा म्हणजे हेरिटेज, नागरी सेवा म्हणजे सिव्हिल सर्व्हिस, आरोग्य म्हणजे हेल्थ, लस म्हणजे वॅक्सिन. वॅक्सिनची स्पेलिंग सुद्धा परीक्षेला स्पेलिंग एरर मध्ये विचारली जाते. स्वातंत्र्याला इंग्रजीमधून फ्रीडम बोलतो आपण किंवा इंडिपेंडन्स बोलू शकतो.
दहशतवाद म्हणजे टेररिझम, प्रतिबंध म्हणजे प्रिव्हेन्शन, सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिक्स, संगीत म्हणजे म्युझिक, जन्मदिवस म्हणजे जन्मदिन म्हणजे बर्थ अॅनिव्हर्सरी. अॅनिव्हर्सरीची स्पेलिंग बघून घ्या, ती सुद्धा स्पेलिंग एरर मध्ये विचारतात. जागरूकता म्हणजे अवेअरनेस. आणि आपला शेवटचा शब्द आहे कासव. कासवला इंग्रजीमधून टॉटाईज बोलतात. मित्रांनो, आता तुमचं तुम्हालाच नवल आणि कुतूहल वाटलं असेल की कितीतरी शब्द आहेत जे तुम्हाला माहीतच असतील की या शब्दाला इंग्रजीमधून असं बोलतात किंवा इंग्लिशमधील शब्दाला मराठीमधून असं बोलतात. ठीक आहे, तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.